हाय हॅलो सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या चॅनल, सॉरी, आपल्या या चॅनलवर. तर आज आहे नागपंचमी आणि आज वार आहे शनिवार. तर उठून माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि डोकं नाही घातलं, कारण आज म्हणजे मानलं तर लई राहतं, डोकं नाही घाल म्हणजे विचारती नाही म्हणे, पण म्हणून मग थोडंसं असं मी हातानेच प्लेन करून घेतलं आहे आणि घेतलं असं बांधून. आणि आत्ता आंघोळ वगैरे सगळं आटपलं आणि आज काही काम नाही, कारण स्वयंपाक नाही, काहीच नाही करायचं. आणि अजून मला पूजा करायची, कारण आज तो नागोबा पूजायचे राहता, तर मग ते पण दाखवेल मी. आणि आत्ता सध्या इथं माझी तयारी आहे कॉफीची. हे काही जमत नाही आपल्याला, पण मग आता बरं आहे, चहा उकळता नाही यायचं, त्याच्यामुळं मग म्हटलं पिऊ काहीतरी सकाळी, कारण पेलं नाही तर मग असं लय भूक लागते मला. त्याच्यामुळं मग आता इथं कॉफी केली आहे. दूध नाही तापवलं, दूध थंडाच फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलं होतं इथं. अजूनही थंडाची, पण मग घेऊ पिऊन.
कपडे घेऊ बाई.
कॉफी घेता का ना?
हम्म?
कॉफी घ्यायचा का?
म्हणजे?
घ्यायची का?
हा.
तरी बघा इथं ना झाली आहे, थोडी जास्त झाली होती, मग जावाला देते त्यांना, म्हटलं पिऊन बघा कशी लागते, मिक्स करून देते थोडीशी नीटनेटके.
कपडे घे ना तिकडून.
मिक्स करावं लागेल नीट. तरी बघा इथं कॉफी झाली आहे, पिऊन बघू कशी लागते. चांगली आहे, काय एवढी वाईट नाही, चांगली आहे.
आता एक कप दिला आहे जाऊबाईंना, विचारते कसा पिऊन पाहना. चांगला आहे का? गोड काय काय असं म्हणजे कडू? गोड आहे ना? तर हे बघा, अशा प्रकारचा नागोबा येतो, म्हणजे फोटो आहे, ते भिंतीला चिटकावं लागतं. मी तुम्हाला मोकळं करून दाखवते आता. हे बघा, अशा प्रकारचा येतो तो, भिंतीला चिटकावा लागतो असं. तर आता मी ना सहज शोकेश आवरत होते आणि तिथं मला बघा हे सापडलं आहे. म्हणजे हे ना रिसिवर ठेवायचं स्टँड आहे. जेव्हा आम्ही स्टँड सॉरी <laughs> जेव्हा आम्ही हा TV घेतला ना तेव्हा घेतलं होतं हे हे ठेवायला रिसिवर. पण ज्या घरी आम्ही आधी राहायचो तिथं वापरत होतो, पण मग इथं ना इथं आल्यानंतर रिसिवर जे ते आम्ही शोकेशवर ठेवलं. मग हे रिकामटच पडलं होतं. मग आता म्हटलं याच्यावर ना इथं लावून देते असं हा फोटो, खुशीचा फोटो बघून, आणि त्याच्यावर खुशीचा आणखीन एक फोटो आहे तो ठेवते, म्हणजे मग भारी वाटायला आणि याचा उपयोग बी होईल, कारण असंच पडून पडून खराब होऊन जात होतं. मी आता मस्त धुवून काढलंय ते, आता त्याच्यावर मी फोटो लावते खुशीचा. तर ते बघा तिथं मी लावलं आहे. आणि बघा हा फोटो आहे, हा एक फोटो आहे खुशीचा. आणि हा आता हा अरे पडत काय काय माहिती, फोटो तर काही बसला नाही याच्यात. आता पाहते हे ना इथंच कुठंतरी लावून देते आणि याच्यावर काहीतरी ठेवतेच, कारण असंच वाया चाललं ते फुटून तुटून जाईल, त्याच्यापेक्षा ना काहीतरी ठेवतेच. तर हे बघा इथं फिट केलं मी. आता याच्यावर आहे ना गोळ्या औषधं किंवा मग बघते काहीतरी ठेवते आणि दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, पावसाचं वातावरण झालंय. आता मला धुणं धुवायचं आहे, तिथं धुणं नेऊन ठेवलंय मी. आणि खुशीचं चालू आहे इथं भांडे भांडे खेळायचं काम. तर चला, म्हणजे आज काय धुणं म्हणजे लई हे नाही करायचं, फक्त पाण्यातून काढायचं आहे, घसाडायचं नाही, पिळायचं नाही. त्याच्यामुळं मग फक्त पाण्यातून काढायचं आहे. मग आता घेते धुवून पटापटा, कारण हे पावसाचं वातावरण झालं आहे तिकडं.
तांदूळ का?
हम्म.
कशाला?
का?
पाऊस.
हम्म? हम्म? काय करू? खेळ. मी येते धुणं धुणं, इकडंच बस. हं? काय शशा, नको जाऊ ना, पडशील, नको जाऊ. काय पडलं रे? काय पडलं? ऐ, काय पडलं? तर हे बघा, आत्ताच आले होते. इकडं थांब गं, 2 मिनिटं थांब ना, बोलू दे ना. तर आत्ता आले ते जोपूळचे भाऊ, म्हणजे मिस्टरांचे दाजी. तर ते आत्ता आले, भाजीपाला बराचसा काही काही घेऊन आले. तर दाखवते मी तुम्हाला काय काय आणलंय. तर नणंदबाईंनी पाठवलेला आहे वाटतं भाजीपाला हा. तर मुळा आहे, परत मिरच्या आहे, शिमला मिरची आहे, खाली काहीतरी आहे वाटतं अजून, आणि खूप सारी अशी कोथिंबीर पण दिली आहे. तर हे बघा, कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं ना मी, गावामध्ये राहायचा हाच एक फायदा आहे. आणि कोथिंबीर पण आहे, ते दाखवते. हे बघा, एवढी कोथिंबीर दिली. तर इडं वाजले आता संध्याकाळचे 4, 4:30 झाले आणि आता सगळ्यांना भुका लागल्या, पोरांना भुका लागल्या, आम्हाला भुका लागल्या. तर मग आता इथं मॅगीचा बेत ठरला आहे. आता दोघींनी मिळून पैसे जमा केले, 5-6 मॅगीच्या पुड्या आणल्या. आता मॅगी करणार आहे मस्तपैकी, मॅगी खाऊ आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करू. इथं ठेवलं आहे पाणी तापत आणि हे बघ, हे आणल्या 5 पुड्या. मस्त आता चमचमीत अशी मॅगी करू, खाऊन घेऊ. तर हे बघा, आता मॅगी आपली शिजत आली आहे. आणि इथं आहे ना मी मिरच्या चिरल्या, कारण ते होतं ना एखाद्या वेळा दिवसभर जर काही खाल्लं नाही संध्याकाळ म्हणजे आता जर खायचं असलं तर मला असं वाटतं किती खाऊ, आणि म्हणजे तिखट मला तर असंच होतं, मी जर दिवसभर जेवले नाही ना तर मला जर जेवायचं असलं तर मला असं वाटतं मी इतकं तिखट खाईल, तिखटच जास्त खावं वाटतं मला. त्याच्यामुळं मग आता इथं मिरच्या चिरून ठेवल्या. आता मॅगी शिजली का मस्त त्याच्यावर टाकून त्या खाईल झणझणीत. इथं श्रेयांश आलाय उठून, झोपेलो आता.
तर आत्ता मी डोकं घातलं आहे, संध्याकाळचे 6 वाजले, 5:30 वाजले, आत्ता डोकं घातलं आणि आत्ता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आता तुरीची डाळ टाकून देते शिजत, तोपर्यंत दुसरं काम आवरते. मग बघू काय काय शिजत आज, काय काय करते मी. चला कंटिन्यू राहा. तर इथं आहे ना वरणाची डाळ शिजवली आता मी, अजून वाफीच म्हणजे वाफ भरून देऊ म्हटलं, जर थोडीफार कच्ची असले तर शिजून जाईल. बटाटे चिरून ठेवले बटाट्याच्या भाजीसाठी, तांदूळ निसून ठेवले भातासाठी. आणि इथं चालू आहे आता पुड्यांची पीठ मळायचं आहे पुड्या करायसाठी. तर आता पीठ मळून घेते. तर आहे ना जेव्हा पुड्या करायला पीठ मळा ना तेव्हा आहे ना थोडंसं कवा आहे ना मीठ टाकत जायचं, म्हणजे ना पुड्याला भारी लागते मग मीठ टाकल्यावर. मस्तपैकी मळून घेते. तर हे बघा इथे ना पुडीचं पीठ पण मी भिजवलं आहे, म्हणजे लई कडक नाही लई नरम नाही आहे. आता थोड्या वेळ आपण म्हणजे ना याला आहे ना मी झाकून ठेवते. आता 5-10 मिनटं याला भिजून देते आणि मग करू, म्हणजे मग छान येतील आणि फुगतील पण. हे बघा अशा पद्धतीचं. चला आता भिजून देऊ याला 5-10 मिनटं, तोपर्यंत वरणाला फोडणी देते. तर इथे घेतलं आहे कोथिंबीर घेतली थोडीशी, हाय म्हणून घेतली, नसती तर मग काय नसती टाकली, पण मग आता हाय मग घेतली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि खाली लसूण आहे. हे बघा या साईडने लसूण आहे. आता हे ना दळून घेते नीट बारीक एकदम. तर आता आहे ना वरणाला फोडणी देते, तेल टाकून घेते, थोडंसंच टाकायचं, लई नाही टाकायचं वरणाला तेल. हे बघा आता तेल तापून मग त्याच्यात जिरा मोहरी टाकते. आता आहे ना मिरची ते सगळं नीट परतलं आहे, त्याच्यात आहे ना थोडंसं आहे ना हिंग टाकू. आता थोडीशी हळद, आता हळद चांगली भाजली. आता त्याच्यामध्ये ना जे डाळ शिजवली ना तुरीची ती टाकून देते.
हे बघा, मी आता अशा याचं ठेवलं आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ लागत असेल तर मग पाणी ॲड करायचं. तर इथं आपलं वरण शिजलं आहे आता. आता भाजीला फोडणी देते बटाट्याची. भात इथं झाला आहे, आता वरण पण झालं आहे. आता भाजीला फोडणी देते आणि मग पुड्यानंतरच करेल, कारण मग त्या गार पडून जातील. हे बघा, मी तीच कढई धुवून घेतली आता, कारण कढई आहे पण मग म्हटलं काय बस परत परत भरीत आपल्यालाच घासायचं आहे. मग आता ती वरण इथं काढून ठेवलं याच्यात आणि आता ही घसून घेतली. आता याच्यात फोडणी देते भाजीला. आता तेल टाकलंय, तेल तापून देऊ. तेल तापलं का मग परत जिरे मोहरी टाकू आणि घरातले जे बेसिक मसाले तेच टाकणारे, काही जास्त मसाले नाही वेगळे. हे बघा, जे तेल तापलंय, मोहरी तडतडली, आता आहे ना जिरं टाकू आणि मसाले टाकून तळून घेऊ नीटनेटके मस्त. लाल तिखट आहे, हळद आहे, परत किचन किंग मसाला आहे आणि एक मसाला आहे आणखीन एक, तो सांगते मी तुम्हाला. सगळे धुतलेले मसाले बटाटे टाकून घ्यायचे. आता याच्यात ना थोडंसं पाणी टाकू. बटाटे शिजतील इतकं पाणी टाकायचं आहे. जर थोडी रशीवाली पाहिजे असेल तर थोडी जास्त टाकायचं. आणि मला थोडं असं बघा, मला थोडीच नॉर्मल रशी पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडंच पाणी टाकलं. आता आहे ना चवीनुसार मीठ टाकू. आणि मसाले कोणकोणते वापरले ते सांगते मी. हळद आहे, <coughs> घरातले लाल तिखट आहे, किचन किंग आहे आणि एक आहे ना मटन मसाला आहे. <clears throat> एवढेच मसाले टाकले. आता मस्त बटाटा शिजून देऊ आपण.
तर भाजी ना एक साईडला ठेवून दिली आणि इकडं मी ना कढाई ठेवली तेल तापायला आणि आता पुड्या तळून घेते, मग राहील फक्त खीर. मग आता आहे ना तेल तापायला सुरुवात झाली आहे, तर आता मी ना पटापटा पुड्या लाटून घेते, मग तळून घेता येईल एखादी. तर हे बघा इथे ना आता माझ्या पुड्या तळायचं काम चालू, सगळ्या लाटून घेतल्या एखाटीच आणि मग आता इतक्यात तळून घेईल कारण तेल तापेल मग पटकन होऊन जाते. हे बघा किती छान फुगू राहिलं मस्त.
खरे ना आज लागू पडली. काय कावर करू राहिले काय?
बा बाबा बाबा ए बाबा बाबा
बाबू जाबू मोठी ताई म्हण, मोठी ताई ताई म्हण, ताई ताई म्हण, ताई म्हण, ताई ताई.
त्याचं बाबा बाबाच चालू आहे. काय म्हणतो, काय म्हणतो? हा हा बोत रसासा म्हण बाबा बाबा आले पाय बाबा, ते बाय बाबा आले पाय बाबा
कुठे
बाबा आले बाबा.
कुठे बाबा? बाबा बाबा.
चाल घे झोपून चाल.